श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुळशी महत्त्व मी सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक महिलाला असं वाटतं की माझ्या पतीच्या कामामध्ये यश मिळावं, वारंवार त्यांच्या याच्यामध्ये कामामध्ये त्यांची प्रगती व्हावी, पैशामध्ये वाढ व्हावी, घरामध्ये सुखशांती व्हावी. शास्त्रामध्ये तुळशी मातेला खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे आणि असे बरेच ग्रंथ आहे की तुळशीची उत्पत्ती कशी झाली, भगवद्गीतेमध्ये उत्पत्तीबद्दल बऱ्याच अशा कथासुद्धा आहेत आणि स्कंद पुराणामध्ये सुद्धा तुळशीबद्दल, तुळशीची पूजा कशी करावी, तुळशीचे पूजन केल्याने काय आपल्याला फायदा होतो आणि याच्यामध्ये विज्ञानामध्ये सुद्धा तुळशीचं महत्त्व, कारण शास्त्रामध्ये जेवढं महत्त्व आहे तसंच याच्यामध्ये सुद्धा तुळशी मातेचं महत्त्व आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे की महिलांनी तुळशीची पूजा कशी करावी आणि तुळशीची पूजा करण्याचं महत्त्व काय आहे आणि तुळशीची पूजा का करावी, ही सविस्तर माहिती देणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला आता हे पहा, ही महत्त्वाची माहिती का आहे, जो कोणी हा व्हिडिओ पाहिल त्यांना महत्त्वाचे शब्द त्यांच्या डोक्यामध्ये सेव्ह होतील आणि खरंच ही सांगितलेली माहिती जर तुम्ही त्या माहितीप्रमाणे जर तुम्ही तुळशी मातेची पूजा केली तर 8 दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये पती पत्नीच्या नात्यांमध्ये काय फरक पडतो, घरामधल्या वातावरणामध्ये काय फरक पडतो. हे बघा, प्रत्येक घरामध्ये आता तुळशी वृंदावन, वृंदावनामध्ये तुळशी असते आणि आपल्या म्हणजे आपल्या धर्माचं तुळशी वृंदावन प्रत्येक घराचं एक शान आहे. तुळशी वृंदावन एक आपल्या पूर्ण आपल्या ह्याच्यामध्ये जर म्हटलं, आपल्या धर्मामध्ये तुळशीला एवढं स्थान आहे की प्रत्येक दारामध्ये तुळशी वृंदावन एका घराची शान, म्हणजे प्रत्येक घराघराची शान तुळशी वृंदावन आहे. कारण तुळशी वृंदावन आपल्या घराचं जे बाहेर तुळशी माता बाहेर असते, आपल्या पूर्ण घराचं आणि आपल्या परिवाराचं रक्षण करते आणि तिच्यापासून आपल्याला चांगला ऑक्सिजन मिळतो. आपल्या घरामध्ये नकारात्मकता येणारी असते तर ती थांबवते, आपल्या घरामध्ये पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा ती प्रसारण करते. म्हणून तुळशीचं महत्त्व खूप आहे. जी महिला हा व्हिडिओ पाहिल तिच्या जीवनामधले सर्व प्रकारचे संकट, समस्या 100% दूर होतील. कारण तुळस आहे. आता घरातली, आता बायकोला प्रत्येक नवऱ्याच्या मनामध्ये असो की घरातला परिवार असो, बायको जी आहे तर बायकोला लक्ष्मीचं गृहलक्ष्मी आपण म्हणतो. आता ती जी गृहलक्ष्मी आहे तर ती गृहलक्ष्मीच महत्त्वाची म्हणजे मेन लक्ष्मी आहे. ती गृहलक्ष्मीनं जर मेन लक्ष्मीची पूजा केली तर तिच्या घरामध्ये जी चंचल लक्ष्मी असते तर चंचल लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी ही माहिती आणि ही पूजा प्रत्येक महिलांनी घ्यायला पाहिजेत आणि ही पूजा करायला पाहिजेत. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, काही फालतू माहिती नाही आहे. कारण शास्त्रामध्ये आपल्या घरामध्येच असे बरेच उपाय आहेत.
खूप उपाय आहेत. आता असं बोलतात की जर आपल्याला आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, वातावरण चांगलं नसेल, आपल्या नवऱ्याच्या कामामध्ये प्रगती होत नसेल, बरकत येत नसेल, वारंवार पैसा खर्च होत असेल, वारंवार घरामध्ये भांडणं होत असतील, हे बघा ह्या समस्या प्रत्येक घराघरामध्ये होतच असतात. मग ह्या समस्या झाल्या, आता आपण देवपूजा करतो, मनाला प्रसन्न वाटतं, पण अनेक असे खूप काही मनामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये काहीतरी संकट दुःख वारंवार खरंच येतात. तेव्हा आपण डॉक्टरकडे पण जातो आणि आपल्या मनामध्ये असा विचार करतो की हे देवा तूच हे निवारण कर. आपण स्वामींची सेवा करतो, आपण गजानन महाराजांची सेवा करतो, कोणी महादेवाचं, ज्यांचे जे आराध्य आहे तर त्यांची मनापासून आपण सेवा करतो आणि आपण मनातल्या मनात त्यांना प्रार्थना पण करतो. कोणतंही संकट आहे तर संकट निवारण करण्यासाठी आपल्या पाठीशी तोच असतो, एक भगवंतच आहे, एक आपले आराध्यच आहेत की ते आपल्याला त्या दुःखातून आपलं निवारण करू शकतात. आणि निवारण नाही पण झालं तर त्या गोष्टीतून बाहेर पडण्याची एक सहन करण्याची एक शक्ती, कुठली तरी एक शक्ती आपल्याला पाठीशी असतेच आणि ती त्यांच्यानुसारच असते आणि त्यांच्या याच्यावरच असते, आपल्या मनाने काहीच होत नाही. म्हणून जर खरंच तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरातली लक्ष्मी, आता लक्ष्मी कशी चंचल आहे, लक्ष्मी कधीच एका ठिकाणी स्थिर राहत नाही. मग लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काय करायचं तर तुळस जी आहे तर तुळशीला श्रीहरी विष्णूची अत्यंत प्रिय असलेली तुळस, श्रीहरीची कोणत्याही प्रकारची छोटी मोठी लहान मोठी पूजा जर असेल तर तुळशी बिना ती अपूर्व आहे. तुळस विष्णूच्या पूजेमध्ये आवर्जून आपण वापरतो, नैवेद्यामध्ये, पूजेमध्ये. तुळशी बिना श्रीहरी विष्णूची पूजा कंप्लीट होतच नाही, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. तुळशीला किती महत्त्वाचं स्थान आहे. आणि श्रीहरी विष्णूसुद्धा जो तुळशीची पूजा करतो तो श्रीहरी विष्णूच्या म्हणजे एकदम जवळचा आणि खूप प्रिय होऊन जातो, कारण तो भक्ताच्या हृदयामध्ये वास करतो आणि त्याचं कोणत्याही संकटापासून समस्यापासून तो निवारण 100% करतो. मग आता महिलांनी काय करायचं, जी ग्रहलक्ष्मी आहे ती या ग्रहलक्ष्मीनं मेन महालक्ष्मीची पूजा दररोज कशी करायची. आता खरंच जर आपल्याला आता आपल्या नवऱ्याचं किंवा आईवडिलांचं किंवा भावाचं किंवा मुलांचं किंवा आपलं कुणाचं तरी घरामध्ये खूप काही ना काहीतरी पूर्ण आरोग्य आपल्याला साथ देत नसेल किंवा आपल्याला पैसा टिकतच नसेल, आलेला पैसा येतो आणि तसाच जातो आणि कामामध्ये बरकत नसेल आणि खूप काम करूनसुद्धा पाहिजे हवे तेवढे पैसे मिळत नसेल, घर खर्चासुद्धा निघत नसेल किंवा तुम्ही खूप कष्ट करता पण तुमचे पैसे मागेच पडत नाहीत. हे बघा, प्रत्येकाला असं वाटतं की सेविंग थोडी तरी सेविंग असावी, आपलं जसं आयुष्य गेलं तसं आपल्या मुलांचं आयुष्य नाही जाऊ. म्हणून तुम्हाला जर असं वाटत असेल तर कार्तिक महिन्यामध्ये तुळशीला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि कार्तिक महिना जो आहे तर कार्तिक महिना संपायला थोडा वेळ बाकी आहे आणि असं सुद्धा तुम्ही पौर्णिमेच्या पहिले जे एकादशी येते म्हणजे इन जनरली कोणत्याही महिन्यामध्ये, कार्तिक महिन्यामध्ये आणि चातुर्मासामध्ये हा जो कोणी उपाय करतो ना त्याला तत्काळ फळ मिळत असतं. पण तुम्हाला कार्तिक महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये जर ही सेवा आणि पूजा जमली नाही तर पौर्णिमेच्या पहिले जी एकादशी येते, पौर्णिमेच्या पहिले 8 दिवसांनी किंवा 5-7 दिवसांनी एकादशी येते किंवा मग 3-4 दिवसांनी एकादशी येते, ती लक्षात ठेवायची. तर ती एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं, तुळशी मातेची मनोभावे पूजा करायची आहे आणि ती पूजा करून सायंकाळच्या वेळेस आपल्याला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि एकादशीपासून तर पौर्णिमेपर्यंत जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये कोणत्याही एका दिवशी मग आपल्याला एक दिवस हे करायचं आहे, वेळ काढायचा आहे आणि तुळशी मातेच्या 1 लक्ष परिक्रमा करायची आहे. जो व्यक्ती तुळशी मातेचा 1 लक्ष परिक्रमा करतो त्याला कोणत्याही प्रकारचं कितीही मोठं संकट असू दे, त्याचं त्या संकटातून त्याला बाहेर पडल्या त्याचं निवारण होतं आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. आणि दररोज महिलांनी सकाळी उठल्यानंतर स्नान झाल्यानंतर पहिले तुळशीला पाणी अर्पण म्हणजे पाणी जल अर्पण करावं, तुळशीचा मंत्र म्हणावा, तुळशीची मनोभावे पूजा करावी आणि मग बाकीचे सर्व कामं तुम्ही करावं. आणि रोज तुपाचा किंवा तेलाचा सायंकाळी तुळशीच्या जवळ एक दिवा प्रज्वलित करावा. त्यांनी प्रत्येक महिलाचं आरोग्य चांगलं राहतं. हे बघा, तुळशीचं रोज दर्शन घेतलं तर पाप नष्ट होतात आणि तुळशीचे 2 पानं दररोज खाल्ले तर आपले रोग नष्ट होतात. हे खूप महत्त्वाची माहिती आहे. रोज पूजा केली तर पाप नष्ट होतात आणि रोज सेवन केलं तर रोग नष्ट होतात, हे 100% खरं आहे. दररोज तुळशी मातेची पूजा करायची आहे. प्रत्येक पौर्णिमेला वटी भरायची आहे. प्रत्येक पौर्णिमेला वटी भरून तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला परिक्रमा करायची आहे. कार्तिक महिन्यामध्ये किंवा पौर्णिमेच्या पहिले 1 लक्ष परिक्रमा जो कोणी तुळशीची करतो त्याला प्रत्यक्षात भगवंताचं आणि लक्ष्मी मातेचं दर्शन होईल आणि चंचल लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकून राहील. तुमच्या पतीच्या कामामध्ये, नवऱ्याच्या कामामध्ये 100% यश येईल. तुमच्या घरामध्ये पैसा बरकत राहील, टिकून राहील आणि तुमचा पैसासुद्धा मागे पडेल. हे 8 दिवस करून पहा. आणि पौर्णिमेच्या पहिले, आता हा कार्तिक महिना आहे, कार्तिक महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी 1 लक्ष तुळशीची परिक्रमा करून तुळशी मातेची पूजा करून पहिले संकल्प घ्यायचा आणि 1 लक्ष परिक्रमा करायची आणि जे संकट आहे, जी इच्छा आहे ती पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची. हा उपाय अवश्य करायचा आहे आणि तुमची इच्छा पूर्ण झाली तर मला कमेंट करून सांगायची आहे. मनापासून माहिती दिलेली आहे. श्रद्धा, भाव, विश्वास आणि भक्ती मनामध्ये पाहिजे. 100% इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला खूप पैशाची अडचण असेल तर हा एक उपाय करून पहा आणि 100% तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर ही माहिती कशी वाटली नक्की मला शेअर करा. आवडली असेल तर शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.